सकाळ समूहाकडून नवी मुंबईतल्या वाशी इथं राज्यातील 18 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशी येथील सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमाच्या अंतर्गत Paduka Darshan Utsav पार पडतो आहे. पादुकांच्या दर्शनासाठी राज्यभरातल्या भाविकांनी गर्दी केलेली आहे. उद्या सुद्धा भाविकांना पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. संध्याकाळी 6:50 डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवाले हे अग्निहोत्र करणार आहेत, तर संध्याकाळी 7 वाजता श्री यम यांचं मार्गदर्शन देखील लाभणार आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता हरिहरन, तर उद्या संध्याकाळी 7:30 वाजता शंकर महादेवन यांचा सांगीतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे.
ध्यान में मुद्रा में बैठे ऐसे दिखाई देगा। तो नीचे का जो ये है वो आकार चरण युगल है और जो पेट का हिस्सा है वो उकार उदर विशाल है।
एकाच वेळी भाविकांना 18 पादुकांचं दर्शन या ठिकाणी घेता येणार आहे. तर संध्याकाळी 7 वाजता श्री यम यांचं देखील मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हरिहरन, तर उद्या संध्याकाळी 7:30 वाजता शंकर महादेवन यांचा सांगीतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भाविकांना, मुंबईकरांना, नवी मुंबईकरांना या अभूतपूर्व अशा सोहळ्याचा, उत्सवाचा आनंद घेता येणार आहे, लाभ घेता येणार आहे. तर शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी पादुका दर्शन सोहळ्याला उपस्थिती लावत दर्शन घेतलेलं आहे. आपण पाहतोय शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी या ठिकाणी उपस्थिती लावत पादुका दर्शन घेतलेलं आहे. तर पादुका दर्शन सोहळ्याला अनेक अबालवृद्ध देखील हजेरी लावतायत. गोव्याहून लोटलीकर दाम्पत्य या पादुका दर्शन सोहळ्याला आलेलं आहे. त्यांनी या पादुका दर्शन सोहळ्याचं कौतुक देखील केलेलं आहे.
सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटर इथं 18 संतांच्या भव्य पादुका दर्शन सोहळ्याचा कार्यक्रम इथे सुरू आहे आणि आपल्याबरोबर एक जोडपं आहे, आपल्याबरोबर आहेत लोटलीकर दाम्पत्य. आजी, कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही इथे आलात?
छान, फारच छान. देवाचं सगळं मनसोक्त झालं.
तर आम्हाला वाटलं की आता जाऊन बघूया, म्हणजे गर्दी असेल. मुलगा म्हणाला हरकत नाही, आम्ही जाऊया. त्या मुलानं आम्हाला घेऊन आला, आम्हाला आवडलंच. आम्हाला ते सगळ्या पादुका आम्ही रोज पेपर वाचतो आणि हे पुस्तकं पण वाचतो सगळी, देवा सगळ्या यांची आम्ही वाचतो, आम्हाला माहिती आहे.
कधी वाटलं होतं की आपण एवढ्या 18 संतांच्या पादुका एकत्र त्यांचं दर्शन घेऊ?
नाही नाही, आम्हाला वाटलं नव्हतं कधीच की एवढा पादुका आम्हाला दर्शन देईल म्हणून.
मनसोक्त झालं. अर्ध्या अर्ध्या पादुकावर साईबाबा वगैरे बघितले, पण जे नव्हते ना बघायला ते सगळे बघायला मिळाले. आनंद झाला.
तर आपण पाहिलं की असे अनेक वृद्ध भाविक भक्तगण आहेत ज्यांना बऱ्याचदा त्यांच्या वयोमानापरत्वे प्रवास जमत नाही आणि सगळ्या संतांच्या पादुकांचं दर्शन घेणं जमत नाही, पण सकाळ माध्यम समूहानं अशाच वृद्ध भक्तांसाठी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा याचा लाभ घ्या. कॅमेरामॅन विकीसह स्नेहा ढवळे, saam TV, Navi Mumbai, Vashi.